राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा दोन राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवारांचा गट आणि शरद पवारांचा गट एकत्र येण्याच्या चर्चेने आता जोर धरलाय. या चर्चा सुरू झाल्या त्या काल Nagpur मध्ये पार पडलेल्या राष्ट्रवादीच्या Chintan Shibir आत. हे Chintan Shibir अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने घेण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे या शिबिरात पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष Praful Patel, प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare, सर्व मंत्री, खासदार आणि आमदारांसह सुमारे 550 प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते. पण या शिबिराचं खरं हायलाइट ठरलं ते म्हणजे एक भला मोठा फलक. अजित पवारांच्या पक्षाच्या Chintan Shibir आत हा फलक Sharad Pawar, Ajit Pawar आणि Supriya Sule यांना उद्देशून होता. त्यावर त्यांचे चक्क फोटोजही होते आणि याच फलकाने उपस्थित सर्वांचंच लक्ष वेधलं आणि म्हणूनच राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. त्या फलकात नेमकं काय लिहिलं होतं आणि तो फलक कोणी लावला याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर 2023 मध्ये अजित पवारांनी पक्षात बंड करून महायुतीत सामील होण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे राष्ट्रवादीत उभी फूट पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच Ajit Pawar गट आणि Sharad Pawar गट उदयास आला. आणि एवढंच नाही तर पुढे लोकसभा आणि विधानसभा सारख्या महत्त्वाच्या निवडणुकांमध्ये दोन्ही गट एकमेकांच्या विरोधात लढले आणि कायदेशीर लढाईत आमदारांच्या संख्याबळावरून पक्ष आणि निवडणूक चिन्ह घड्याळ हे अजित पवारांकडे गेलं, तर शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट नावाने नवीन पक्ष नोंदवला, ज्यात त्यांना तुतारी हे नवीन चिन्ह मिळालं. या फुटीमुळे पक्षामधील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. यापूर्वीही एकत्रीकरणाच्या चर्चा झाल्या, कारण हे दोन्ही नेते बऱ्याचदा वैयक्तिक म्हणा किंवा राजकीय कार्यक्रमात म्हणा आपल्याला एकत्र आल्याचे दिसले. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाची चर्चा राजकीय वर्तुळात अधूनमधून होतच असते. अनेक कार्यकर्त्यांनी यापूर्वी ही भावना बोलून देखील दाखवली आहे. यावरूनच Sharad Pawar यांनी मध्यंतरी केलेल्या एका वक्तव्यावरून एकत्रीकरणाची दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना दिनाच्या कार्यक्रमात घोषणा केली जाईल असे दावे केले जात होते, मात्र ते फोल ठरले. एकीकडे असं असलं तरी दुसरीकडे Nagpur मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या Chintan Shibir परिसरात लावण्यात आलेल्या एका भल्या मोठ्या फलकावरून दोन्हीकडेच्या राष्ट्रवादी काँग्रेसची एकत्रीकरणाची आशा कायम असल्याचं दिसून येत आहे. पार पडलेल्या या शिबिरात पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष Praful Patel, प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare, राष्ट्रवादीचे सर्व मंत्री, खासदार, आमदार यांच्यासह तब्बल ५५० प्रतिनिधी या शिबिरात उपस्थित होते. हेच Chintan Shibir सुरू असताना साहेब, दादा, ताई महाराष्ट्रासाठी एक व्हाया, झालं गेलं गंगेला मिळू द्या असं लिहिलेल्या एका फलकाने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस राजू घुगे आणि दिनेश चंद्र हुलवडे यांच्या फोटोसह हे पोस्टर लावण्यात आले. त्या पोस्टरवर तिन्ही नेत्यांचे म्हणजेच Ajit Pawar, Sharad Pawar आणि Supriya Sule यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. आणि या पोस्टरवर असं लिहिलंय की साहेब, दादा, ताई आम्ही आहोत सदैव तुमच्या सोबत, पण त्यासाठी तुम्हाला एकत्र पाहायला आवडेल आम्हाला. झालं गेलं गंगेला मिळू द्या, माझ्या देशासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी आणि माझ्या राष्ट्रवादीसाठी तुम्ही एकत्र या अशी हात जोडून विनंती. त्यामुळे पुन्हा एक व्हा, पुन्हा एक व्हा, पुन्हा एक व्हा असं या पोस्टरमध्ये मोठ्या अक्षरात लिहिलंय. तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात उपस्थित राहिलेले सर्वच मंत्री, आमदार, खासदार आणि पदाधिकारी यांनी Sharad Pawar आणि Ajit Pawar या दोन्ही नेत्यांसोबत एकत्रित काम केलंय. त्यामुळे आजही काका पुतणे वेगळे झाल्याची खंत कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केली जाते आणि शिबिरात लावलेल्या या फलकाने दाखवलंय की कार्यकर्त्यांच्या मनात अजूनही एकत्र येण्याची इच्छा अजून संपलेली नाहीये. यावर Sharad Pawar गटाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. त्यामुळे आता पुढे काय घडणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.